नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीचा आता पहिला टप्पा कंप्लीट झाला होता, दुसऱ्या टप्प्याला सुरुवात झाली होती, पण दुसरा टप्पा अजूनही होत नाही आहे. त्याला कारणीभूत पण तशी कारणं आहेत की पहिलं म्हणजे आचारसंहिता आली होती. आचारसंहितेनंतर हा दुसरा टप्पा लगेच घेणं गरजेचं आहे, पण आता सरकार स्थापन होणार आहे आणि काही दिवसात हा दुसरा टप्पा होण्याची दाट शक्यता आहे. मी असं का म्हटलं, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणकोणत्या जागा, किती जागा येऊ शकतात ते पण थोडक्यात आपण समजून घेऊया. मग Shikshak Bharti दुसरा टप्पा होणार का, tait दोन हजार पंचवीसच्या अगोदर होणार का? आता मी असं का म्हटलं, कारण तुम्हाला माहिती आहे नियम असा सांगतो, जर पुढील tait exam जर झाली म्हणजे अभियोग्यता चाचणी जर झाली, त्याचा निकाल जर लागला तर निकालानंतर जे पण विद्यार्थी शिक्षक भरतीला अप्लाय करू शकता त्या नवीन टेटचे मार्क घेऊनच अप्लाय करू शकता. पाठीमागच्या टेटचे मार्क घेऊन तुम्ही नवीन शिक्षक भरतीला अप्लाय करू शकत नाही. सो हा दुसरा टप्पा जो बाकी आहे तो दोन हजार बावीसशे अभियोग्यता धारक आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. जर दोन हजार पंचवीस नंतर म्हणजे tait दोन हजार पंचवीस नंतर जर ही भरती जर राबवली गेली तर इथे स्पर्धा अजून वाढणार आहे, कारण नव्याने होणाऱ्या या टेटमध्ये नव्याने घेतलेल्या मार्कांच्या आधारे विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. सो मागच्या टेटच्या मार्काच्या आधारे तुमची निवड होणारच नाही आहे. एकतर कॉम्पिटिशन पण वाढेल आणि एकतर तुमचं मेरिटसुद्धा वाढण्याचे चान्सेस आहेत. सो विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे दुसरा टप्पा घ्यायलाच पाहिजे. दुसरा टप्पा होण्याची शक्यता आहेच, फक्त लवकर होणं खूप गरजेचं आहे. आता याबद्दल थोडक्यात माहिती घेण्याच्या अगोदर Ignite Academy three point ओची बॅच tait दोन हजार पंचवीससाठी चालू केलेली आहे. Batch live plus recorded no एकोणावीस नोव्हेंबरपासून चालू झाली आहे. I B P S pattern नुसार मागच्या वर्षात शिकवणारे सगळे फॅकल्टी घेऊन तुमच्यासमोर आम्ही येतोय. ह्या टीमचा रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक आहे. एक हजार पंचवीस प्लस शिक्षक मागच्या वर्षामध्ये शिक्षक म्हणून रुजू झालेली आहेत. ही बॅच तुम्हाला फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांमध्ये घ्याल तर पाचशे रुपये तुम्हाला ऑफ आहे. लगेच ॲप डाउनलोड करून डायरेक्ट तुम्ही परचेस करू शकता शिक्षक भरतीची tait दोन हजार पंचवीसची बॅच. आता मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. पवित्रवरील दुसरा टप्पा शिक्षक पद भरतीची प्रतीक्षा ही आजच्या लोकमतला आलेली महत्त्वाची बातमी आहे. त्यात त्यांनी सांगितलं आहे आचारसंहितेचा फटका तर बसलेला आहे, कारण जेव्हा दुसरा टप्पा होणार होता तेव्हा आचारसंहिता लागू झाली होती, त्यामुळे हे काही कालावधीसाठी पुढे ढकलला होता. पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी प्रक्रिया राबवली गेली होती, म्हणजे त्या त्यापैकी बऱ्याचशा जागा, फक्त काही जागा रिक्त, बऱ्याच जागा भरल्या गेल्या. यामध्ये तुम्ही बघतात बघा, पहिल्या टप्प्यात एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांची भरती प्रक्रिया राबवली गेली आणि ह्या पहिल्या टप्प्यात विविध कारणांनी पहिल्या टप्प्यात विविध कारणांनी काही जागा रिक्त राहिल्या. का जा जागा रिक्त राहिल्या त्याला कारण असे, पहिलं कारण म्हणजे असं की विद्यार्थ्यांचं बऱ्याचशा दूर असणाऱ्या जिल्ह्यात त्यांचे शिक्षक भर शिक्षक म्हणून निवड झालेली आहे, पण विद्यार्थ्यांनी काय केलं, तिथे गेले नाही किंवा जिल्हा बदलीसाठी त्यांनी अर्ज केला किंवा जिल्हा बदलीचा प्रयत्न करतायत ते, पण तसं काही होणार नाही हे त्यांना माहिती आहे, म्हणून त्या ठिकाणी ते विद्यार्थी शिक्षक म्हणून रुजू झाले नाही. दुसरा मुद्दा की विद्यार्थ्यांनी बऱ्याचशा मुलाखतीला त्यांची निवड झाली पण मुलाखतीला गेलेच नाही. तिसरा मुद्दा, ह्या विद्यार्थ्यांना जो जिल्हा हवा आहे त्या जिल्ह्यासाठीच त्यांना ते ट्राय करताय म्हणून त्या ठिकाणी ते गेलेच नाही. अशा विविध कारणांनी ह्या जागा रिक्त राहिल्या. म्हणून दुसरा टप्पा जो राबवायचा होता तो दुसऱ्या टप्प्यामध्ये नेमकी आचारसंहिता आली आणि आचारसंहितेमुळे हा दुसरा टप्पा राबवला नाही गेला. मग आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जे विद्यार्थी जिथे जागा रिक्त आहे त्या ठिकाणी ही राबवणं गरजेचं होतं. ती रखडलेली एक्झाम, ती एक रखडलेलं जे शिक्षक भरतीचं आहे ते परत सेकंड टप्प्यामध्ये कंप्लीट करणं गरजेचं होतं, पण राहिलं आहे. त्यामध्ये बघा, मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव उमेदवारांची निवड झालेली आहे. सोळा हजार सहाशे नव्याण्णव जवळपास सोळा हजार सातशे विद्यार्थ्यांची निवड इथे झालेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांनी रुजू पण झालेलं आहे. त्यापैकी काही विद्यार्थी गेले नाही, त्या जागा पण रिक्त आहे. मुलाखतीसह प्रकारातील जागा रिक्त राहिल्या. बघा, राज्यभरातील एक हजार शहाण्णव व्यवस्थापनाच्या शाळांमधील चार हजार आठशे एकोणऐंशी ह्या जागा ज्या आहेत ना रिक्त पदासाठी मुलाखतीसह पदभरती प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये आधीच जिल्हा परिषद शाळांमध्ये नियुक्त झालेल्या शिक्षकांची शिफारस झाल्याने अनेक संस्था चालकांना उमेदवारच मिळाले नाही. जे विद्यार्थी जे की यामध्ये सोळा हजार सातशे नव्याण्णवमध्ये ऑलरेडी सिलेक्ट झालेले तेच विद्यार्थी, त्याच्यापैकी बरेचसे विद्यार्थी मुलाखतीसाठी आलेच नाही किंवा मुलाखतीत त्यांची निवड झाली होती ती मुलं आलेच नाही, त्यामुळे ह्या जागा रिक्त राहिल्या. या प्रकारातील भरतीसाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस करण्यात आली होती. एवढ्या जागेसाठी सात हजार आठशे पाच विद्यार्थी शिफारस झाली होती, पण ते विद्यार्थी आले नाही, त्या जागा रिक्त राहिल्या. मग सेकंड टप्प्यात ही पदभरती परत घेणं गरजेचं होतं. त्यात सांगितलं बघा इथे शिक्षणाधिकारी बुलढाणाचे काय म्हणतात, आचारसंहितेमुळे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सुरू असलेली Shikshak Bharti प्रक्रिया थांबवण्यात आली होती. आचारसंहिता संपल्यानंतर Shikshak Bharti प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे हा दुसरा टप्पा बऱ्याच कारणास्तव गाजलेला आहे. दुसरा टप्पा घेण्यासाठी सगळे अभियोग्यता धारक प्रयत्न करत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आंदोलनं पण केली आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी अर्ज विनंत्या पण केलेल्या आहे. सो सेकंड टप्पा हंड्रेड पर्सेंट होईल अशी गॅरंटी मला असं वाटतं की होईलच, कारण वेगवेगळ्या कारणातनं सोशल मीडियाला बरीचशी पॉझिटिव्ह बातमी येते, सरकारकडनं सुद्धा ही पावली उचलली जाते, प्रोसेसमध्ये आहे. सो नक्कीच आता हे सरकार स्थापन होऊन अधिवेशनं झाली की अधिवेशनानंतर साधारणतः जानेवारीमध्ये दुसऱ्या टप्प्याच्या अगेन्स्ट नक्कीच जाहिराती येऊन दुसरा टप्पा भरला जाईल आणि त्याच्यानंतर tait ची एक्झाम किंवा त्याच्यानंतर tait ची जाहिरात येणं अपेक्षित आहे. सो जे अभियोग्यता धारक आहे, ज्यांनी ही सेकंड टप्प्याची प्रतीक्षा करत आहे त्या विद्यार्थ्यांना ही गुड न्यूज असणारच आहे, कारण जानेवारीमध्ये शक्यता आहे की सेकंड टप्प्यामधली भरती प्रक्रिया राबवली जाईल. आणि नंतर भरती प्रक्रियेसाठी जे विद्यार्थी प्रयत्न करत आहे त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा tait दोन हजार पंचवीसची तयारी करा, कारण त्याच्यानंतर सुद्धा महत्त्वाच्या जास्त पदांसाठीच्या जाहिराती येणं अपेक्षित आहे. Ignite Academy चे हे सगळे विद्यार्थी मागच्या वर्षामध्ये सिलेक्ट झालेले आहेत. ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिकवणारी टीम घेऊन Ignite Academy परत गुरु थ्री पॉईंट ओची बॅच घेतली आहे. जे विद्यार्थी तयार करत असतील, ज्यांना मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की जॉईन करा. काही अडचण असेल तर ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. सो दुसरा टप्पा ninety nine point nine percent chances आहे, मी ते शंभर टक्के म्हटलं होईलच. तयारीत राहा दुसऱ्या टप्प्याच्या आणि पुढील येणाऱ्या नवीन शिक्षक भरतीसाठी सुद्धा tait दोन हजार पंचवीससाठी पण तयारी करत राहा. अजून काही प्रश्न असेल कमेंटमध्ये नक्की टाकवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.